नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. याकडे लोकप्रतिनिधीसह जयसिंगपूर नगर परिषदेकडे असलेल्या आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी तसेच मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी टीना गवळी यांचे दुर्लक्ष झाल्याने शहरात नागरिकांना रस्त्यावरून फिरणे म्हणजे जीव मुठीत धरणे असा प्रकार सध्या झाला आहे. अजून किती दिवस नागरिकांना हा त्रास सोसावा लागणार आहे याचे उत्तर सध्या तरी निरुत्तर आहे. रेबीजसारख्या आजाराने एखाद्याचा बळी गेल्यानंतर पालिका प्रशासन जागे होणार का असा संतप्त सवाल उपस्थित होतो आहे. क्रांती चौक, पंधरावी गल्ली तसेच या ठिकाणी असलेली खाऊ गल्लीत यासह डेबॉन्स कॉर्नर, इंगळे हॉस्पिटल कॉर्नर, मच्छी तथा मटन मार्केट आवारात, मालो हायस्कूलच्या गेटजवळ, अठरावी गल्ली, लक्ष्मी पार्क, विकास कॉलनी, विजयमाला नगर यासह पटेल हॉस्पिटल कॉर्नर, जयसिंगपूर महाविद्यालय रोडवर स्टेडियम शेजारी आणि गल्लीबोळात भटक्या कुत्र्यांचा झुंडच झुंड वावरताना दररोज दिसतो आहे. विद्यार्थी वर्गही मोठ्या संकटातून जयसिंगपूर कॉलेज मार्गावर जातात. कचरा उठाव वेळेवर नाही, त्यामुळे कुत्र्यांचे झुंड या ठिकाणी वावरताना दिसून येत आहेत. खायला काही नाही मिळाले तर लहान मुलांसह वृद्ध नागरिकांवर ही भटकी कुत्री झुंड करून हल्ला करीत लचके तोडत आहेत. मागील आठ दिवसात पटेल हॉस्पिटल कॉर्नर या ठिकाणी एकाच कुत्र्याने तीन जणांना चावल्याने या भागातील नागरिक भयभीत झाले आहेत. काहींनी तर दारात अशी कुत्री पाळली आहेत की ते देखील नागरिकांवर हल्ला करत आहेत. यावर नेमके अंकुश कोणाचे? अनेक वेळा नागरिकांनी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यासह आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला, मात्र भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त अद्याप झालेला नाही. स्वच्छ सुंदर जयसिंगपूर म्हणून सर्वत्र भिंतीवर रंगरंगोटी करण्यात आली, डिजिटल फलके लावण्यात आली. यासह शहरामध्ये विविध कॉर्नरवर एल ई डी स्क्रीन बसवून शहर किती स्वच्छ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र शहरामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे हे सध्या तरी दिसून येत आहे. कचरा उठाव करणाऱ्यांना तर काय दररोज बोलावे लागते. कचरा उठाव असा करतात, निम्मे खाली निम्मे वर. औषध फवारणी, पावडर फवारणी वेळेवर नाही, त्यामुळे शहरातील सुज्ञ नागरिक सध्या संतप्त बनले आहेत. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
प्रमाणात धोका वाढले. आमचे स्वतः पप्पा आहेत, बघा तुम्हाला दाखवतो मी. हे डॉग बाईटमुळे त्यांची मानसिकता पण जरा खचलेली आहे मित्रांनो. आणि प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि याचे काहीतरी बंदोबस्त लागला पाहिजे. जयसिंगपूरमध्ये भरपूर प्रमाणात कुत्र्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मनुष्याने लहान मुलांना जीवितास धोका आहे. हा जर बंदोबस्त होणं गरजेचं आहे. हा हा व्हिडिओ जयसिंगपूरमध्ये भरपूर प्रमाणात व्हायरल करा ताकी हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत जाईल आणि पोलीस खातं किंवा काय त्याला जबाबदार व्यक्ती असतील त्यांनी त्याचा बंदोबस्त करतील. नमस्कार, मी समीर अनवर जमादार, मी त्यांचा मुलगाच आहे. माझा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट शहात्तर एकसष्ट सत्तावन्न.
हॅलो.